गुजरातमधील अहमदाबाद येथून एक अतिशय वाईट बातमी समोर येते. गुरुवारी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील मेघानीनगर परिसरात एअर इंडियाचे विमान कोसळल्याचे वृत्त आहे. टेकऑफ दरम्यान विमान कोसळले. त्यानंतर आकाशात काळ्या धुराचे लोट उठताना दिसले. विमानात 242 प्रवासी होते असे सांगण्यात येत आहे. नुकसानीची माहिती लवकरच समोर येईल. दुसरीकडे आपत्कालीन सेवा आणि अग्निशमन विभागाच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. अपघाताचे कारण आणि नुकसानीची सविस्तर माहिती अद्याप समोर आलेली नाही. स्थानिक प्रशासन आणि विमान वाहतूक प्राधिकरणाने तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे विमान अहमदाबादवरून लंडनला जात होते आणि अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण करताच काही वेळातच ते मेघानीनगर परिसराजवळ कोसळले. मेघानीनगर हे विमानतळापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर आहे. अहमदाबादमधील मेघानीनगर या रहिवासी भागात एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्याने एकच खळबळ उडाली. विमानात 242 प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. टेक ऑफ नंतर काही मिनिटातच हे विमान कोसळल्याची माहिती आहे. अपघातानंतर परिसरात जोरदार स्फोट झाला आणि आकाशात धुराचे लोट दिसले. स्थानिक नागरिकांनीही याला दुजोरा दिला आहे. अपघातस्थळी तात्काळ अग्निशमन दल, पोलीस आणि रुग्णवाहिका दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. अनेक जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मृतांचा आकडा अद्याप स्पष्ट झालेला नाही. एअर इंडियाने या दुर्घटनेची चौकशी सुरू केली आहे. प्रशासनाने परिसर सील केला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. या भीषण दुर्घटनेमुळे संपूर्ण अहमदाबाद शहरात शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.